गडचिरोली जिल्ह्यात बाल स्नेही पंचायत स्थापन, विविध मंत्रिपदाची निवड. गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील भेंडाळा ग्रामपंचायतीमध्ये मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी बालस्नेही पंचायत स्थापन करण्यात आली आहे. 15 डिसेंबर 2024 रोजी पार पडलेल्या या कार्यक्रमात 11 ते 18 वयाच्या 43 मुलांनी सहभाग घेतला. बालस्नेही पंचायतमध्ये 7 मुख्यमंत्रीपद, 7 उपमुख्यमंत्रीपदांसह विविध मंत्रिपदांचा समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये शिक्षण मंत्री, उपशिक्षण मंत्री, बाल सुरक्षा मंत्री, उपसुरक्षा मंत्री, क्रीडा व सांस्कृतिक मंत्री, आरोग्य व स्वच्छता मंत्री, अन्न व पोषण मंत्री, नियोजन मंत्री, माहिती व प्रचार मंत्री आणि त्यांच्या उपमंत्रीपदांचा समावेश आहे. ग्रामपंचायत भेंडाळा आणि मॅजिक बस इंडिया फाउंडेशनच्या पुढाकाराने बालस्नेही पंचायत स्थापन करण्यात आली. त्यामुळे मुलांना नेतृत्व, सामाजिक जबाबदारी आणि सकारात्मक विचारांची शिकवण दिली जात आहे. या कार्यक्रमात ग्रामपंचायत भेंडाळा सरपंच सौ कुंदा जुवारे मॅडम आणि मॅजिक बसच्या तालुका समन्वयक योगिता सातपुते यांनी मुलांना बालस्नेही पंचायतचे महत्त्व सांगितलं. सर्व कार्यक्रमाची यशस्वी रचना युवा मार्गदर्शक हर्षाली खारकर यांच्या अथक प्रयत्नांमुळे शक्य झाली. यावेळी सरपंच कुंदा जुवारे मॅडम, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर ताई, युवा मार्गदर्शक हर्षाली खारकर, पल्लवी झरेकर इत्यादी उपस्थित होते. लवकरच बालस्नेही पंचायत सोबत त्यांची कार्यप्रणाली समजून देण्यासाठी ग्रामपंचायत आणि मॅजिक बस यांच्यासोबत चर्चासत्र घेणार आहे. वरील सर्व सभा जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रशांत लोखंडे यांच्या मार्गदर्शनात पार पडली आहे. प्रतिनिधी उमेश गझलपेल्लीवार, चामोर्शी, गडचिरोली.
असे 7 लोक असणार आहेत. त्याच्यामध्ये 14 मध्ये 7 मुली आणि 7 मुलं. कोणत्या वयोगटातली? 11 ते 18 वयोगटातली. तर मला सांगा, तुमच्यापैकी इथे जे बसलेले आहेत ते सगळे, तुम्हाला काय वाटते, ही जे बालस्नेही पंचायत जी आहे याचं नाव अगोदर ऐकलंय का तुम्ही? नाही ऐकलं है ना? तर मी तुम्हाला एक गोष्ट परत सांगते, जे आपल्या गावासाठी खूप चांगली गोष्ट आहे.
10% महिला बालकल्याण म्हणून आम्हाला खर्च करावा लागतो. यामध्ये जे किशोरवयीन मुली आहेत, गर्भवती माता आहे, स्तनदा माता आहे, तुमच्या वयाचे मुलं मुली आहेत, यांच्यासाठी एक म्हणजे उपाययोजना केली जाते. आपण जसे ग्रामसभा घेतो, ग्रामसभेच्या अगोदर एक बालसभा घेतली जाते. त्या सभेमध्ये चर्चा केली जाते की तुमच्या काय समस्या आहेत, तुम्हाला म्हणजे त्या याच्यामध्ये प्रत्येक तुम्हाला सुचवत आहे की आम्हाला ही वस्तू पाहिजे की असं पाहिजे. जसं आम्ही आता 15 वित्त आयोगातून किशोरवयीन मुलींसाठी सॅनिटरी पॅड घेतलेले आहे.